करणार असं आपण म्हटलं, जवळपास 65 कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तो अध्यादेश निघालेला आहे.
हा तो मोठा
काय म्हणाल त्या संदर्भात?
एक मोठा मला आपल्याला वाटतं खुलासा करणं गरजेचं आहे. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री कृषी उत्पन्न बाजार समिती तालुका, प्रत्येक तालुका एक बाजार समिती अशा प्रकारचं आव्हान आम्ही केलं आहे. पण याच्यामधला थोडासा गैरसमज होतोय. काल मला 2-3 मंत्र्यांचे फोनसुद्धा आले आणि म्हणून मीडियाद्वारे मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की प्रत्येक तालुका बाजार समिती ही योजना ही काय कंपल्सरी योजना नाही. काही तालुक्यामध्ये इच्छा असून, आदिवासी तालुका असतील, कोकणातले काही तालुके असतील, की प्रयत्न करून मार्केट कमिटी तिथे निर्माण होऊ शकली नाही, तशा तालुक्यांना मार्केट कमिटी निर्माण करायची आहे. ज्या तालुक्यामध्ये 2-2, 3-3 तालुके मिळून किंवा जिल्हा मिळून एक मार्केट कमिटी व्यवस्थित उत्तम चालू असेल तिथे आग्रह नाही आहे. आणि म्हणून मला आपल्या माध्यमातून खुलासा करायचा आहे की प्रत्येक तालुक्याला एक कृषी उत्पन्न बाजार समिती हे काय कंपल्सरी किंवा हे अशा प्रकारचं धोरण नाही आहे. तर त्याच्या माध्यमातून एक आपल्याला जिथे आवश्यकता असेल तिथे मार्केट कमिटी होईल असा आग्रह किंवा फोर्स नाही. आणि म्हणून त्या माध्यमातला गैरसमज कोणी करू नये. जिथे जिथे आवश्यकता असेल तिथेच नवीन मार्केट कमिटी होणार, जिथे फिजिबल नसणार तिथे मार्केट कमिटी होणार नाही.
म्हणजे एक घटनेनंतर आता राज्यभरामधल्या ST depot मधल्या ज्या नादुरुस्त ST आहेत त्या काढण्याचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले, मात्र स्थानिक अधिकाऱ्यांकडून अशी कुठलीही कार्यवाही सुरू झालेली नाहीये. आपण त्या संदर्भात काय नेमके आदेशित करणार आहात किंवा काय नेमकी परिस्थिती आहे?
ते ST संदर्भात स्टेट ट्रान्सपोर्टनी एक मोठी भूमिका घेतली. आमच्या या महायुती सरकारने 5000 नवीन अद्ययावत असे बसेस खरेदी करण्याचा संकल्प केलेला आहे. प्रत्येक आगाराला 5 बसचा पहिला खेप ही सुरू झाली. मागच्या काळामध्ये दोंडाईच्याला मी त्याचं लोकार्पण केलं, शिंदखेडाला केलं, धुळ्याला देखील ते झालंच असेल. नवीन एसट्या इथे टप्प्याटप्प्याने येतात, तेही आम्ही मागू. आणि जुन्या Maharashtra भर ज्या जुने वाहनं आहेत त्यांना 20 वर्षाच्या जुने किंवा 15 वर्षाच्या जुने टप्प्याटप्प्याने त्यांना स्क्रॅप करण्यासंदर्भातलं एक भूमिका ही Maharashtra सरकारने घेतली आहे. त्याच्या माध्यमातून पोल्युशन खूप होतं आणि म्हणून त्यांना स्क्रॅप करून त्या स्क्रॅपची व्यवस्थेमधनं त्या डिसमेंटल करण्याचं काम हे होणार आहे. ST महामंडळाने सुद्धा मोठ्या वेगाने याला सुरुवात केली. येणाऱ्या काळामध्ये शेवटी 5000 एसट्या त्या का आज सांगितलं आणि उद्या निर्माण होतील असं नाही, परंतु टप्प्याटप्प्याने आपण बघणार की वर्ष दीड वर्षामध्ये जुन्या सगळ्या एसट्या या रद्द करून किंवा या निर्लेखित करून नवीन या एसट्या आणण्याचं काम आम्ही करतोय. प्रोटोकॉल विभागामध्ये जुन्या ज्या गाड्या होत्या त्यांना देखील निर्लेखित करून त्यांना विल्हेवाट करण्याचं काम Maharashtra सरकारने ठरवले.
भाऊ,